श्री महादेवांच्या नैवेद्यासाठी आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे गूळ, तूप आणि पानगा. हा पानगा करण्यासाठी 1 कप कणिक घेतली, त्यामध्ये 2 चमचे चिरोटी रवा घातला, चवीसाठी अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे साजूक तुपाचं मोहन घातलं आहे. तूप घट्टच घेतलेलं आहे इथे. आता तूप, मीठ, रवा कणकेमध्ये हाताने चोळून चोळून छान मिसळून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन सगळीकडे लागलं पाहिजे. तापवून गार केलेल्या पण रूम टेम्परेचरला असलेल्या दुधात हे भिजवून घेतलं. तुपाचा हात लावून ही कणिक सारखी करून घ्यायची. यात रवा घातला आहे आपण, त्यामुळे 15 मिनटं हे मुरू द्यायचं आहे. कणिक जाड असेल तर रवा घालायची आवश्यकता नाही. 15 मिनिटांनंतर हा गोळा पुन्हा एकदा हाताने सारखा करून घ्यायचा आणि याचे एकसारखे गोळे करून घ्यायचे. आता पानगा करण्यासाठी यातला एक गोळा घेऊन त्याची छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. याला आतून साजूक तुपाचा हात लावायचा आहे आणि याची त्रिकोणी घडी घालायची आहे. त्रिकोणी घडी घातल्यानंतर तिन्ही टोकं पुन्हा एकत्र करून याचा परत एकदा गोल गोळा करायचा आहे. खरं तर हे तुम्ही कशाही पद्धतीने घडी घालून करू शकता, पण अशा पद्धतीने जर केलं तर ह्याचे आतून खूप छान पदर सुटतात आणि आतपर्यंत पानगा अगदी खरपूस भाजला जातो. आता हे हातानेच असं थापून घ्यायचं आहे. तुमच्याकडे शेगडी चूल असेल तर केळीच्या पानात हा पानगा ठेवून डायरेक्ट निखाऱ्यावरती पण भाजला जाऊ शकतो. इतपत जाडी याची आपल्याला हवी आहे. आता मी एका नॉनस्टिक पॅनमध्ये 1-1.5 चमचा तूप घातलं आहे. त्यामध्ये मावतील तेवढे पानगे ठेवून मी चांगले खरपूस भाजून घेणार आहे. जास्त तूप याला लागत नाही भाजताना. दोन्ही बाजूंनी चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पानगे भाजून झाले आहेत. आता पानगे गरम असतानाच त्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. सगळे पानगे मी इथे कुस्करत नाही आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी फक्त एक पानगा मी तोडून घेते आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान लेयर्स त्याचे आलेले आहेत आणि आतपर्यंत खुसखुशीत झाला आहे. अगदी गरम आहे खूप हा. गरम असतानाच यावर चवीपुरता गूळ घालायचा, थोडंसं साजूक तूप घालायचं आणि हे सगळं हाताने कुस्करून घ्यायचं. तर हा महादेवाचा आवडता पदार्थ तूप, गूळ आणि पानगा तयार झालेला आहे. महादेवाची उपासना करताना महादेवाला याचा नैवेद्य जरूर दाखवावा. कणिक आणि गूळ घालून शिरा देखील आवर्जून केला जातो. थोडीशी वेलदोड्याची पूड घातली आहे मी, पण तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट्सही तुम्ही यामध्ये घालू शकता. मला खात्री आहे हा पदार्थ तुम्ही जरूर करून बघाल.